गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत आहे? मी पण एकदम मजेत आहे आणि थंडीत आता मी कामं करत आहे, जे सगळेजण करते, काही नवीन गोष्ट नाही आहे. तर अं, आज अं, कसं आहे, सई आणि अं, सई गेली आहे आईकडे, त्याचे पप्पा गेले आहे बाहेर आणि गुरु आहे झोपला, तर त्याला झोपू देतो. आणि आज आम्ही थोडं काही फार शॉपिंग करणार आहे आणि कशाची, तर आम्ही जाणार आहे पुणेला. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आम्ही कुठे चाललो पुणेला. तीस तारखेला आहे अं, अं, ते लकी ड्रॉ मी सांगितलं होतं ना, तीनशे रुपयाचं कुपन घ्या आणि पन्नास लाखाचा रो हाऊस जिंका, तर त्याच्या लकी ड्रॉसाठी. आणि ते राकेश मोरेचे दादा आहे डायरेक्टर महा माहिराज डेव्हलपर्सचे, त्यांच्या मुलीचा आहे बर्थडे माहीचा. तर आम्ही गेस्ट म्हणून आहोत तिथे. मी आहे, स्ट्रॉंग संजोग दादा आहे, पांडुरंग दादा आहे, पांडुरंग वाघमारे दादा, संध्या आहे, संध्या पौनकर आणि असे बरेचसे कलाकार अजून येणार आहे तिथे, तर अँकर, कॉमेडियन. आणि आम्ही पण तिथे जात आहोत, तर थोडीफार शॉपिंग करा. मी प्रत्येक इव्हेंटला की नाही काहीतरी असं छानसं नवीन घाल, नवीन असं काहीतरी आउटफिट घालायचा प्रयत्न करते. पण आता चला म्हटलं, हिचे पप्पा म्हणे साडीच घाल म्हणे रश्मी. म्हटलं ठीक आहे. साड्या मी एकदम रेडीमेड नसते घेत, बनवून घेत असते, पण आता आहे नाही वेळ, म्हणून मी आता अं, एक दुकान दुकान आहे महावीरमध्ये, तर नाव नाही घेत, पण नेहमी म्हणते तुम मेरे ॲडव्हर्टाईज करू, तुम मेरी ॲडव्हर्टाईज करू, बाराशे पंधराशेची साडी तर तो काही कमी नाही कर. म्हटलं तो तर तो झाला मजाकीचा पार्ट. तर चालली तिथे घेते आणि एक रेडीमेड ब्लाऊज घेऊन घेते, नाही तर सहसा मी तयारच करत असते किंवा ऑनलाईन बोलवते. ऑनलाईन मी एक साडी बोलवली आहे, पण अं, ते त्या साडीमध्ये काही एवढी मजा नाही होऊन राहिली, म्हणजे चांगली आहे. आ, तर आता मी ते माझ्या मैत्रिणीच्या घराच्या वास्तूला घालणार. अर ते आता वास्तू आहे तिचं अठ्ठावीस तारखेला, तिथे नागपूरला जाईल तेव्हा, तर तेव्हा ती घालेल साडी. चांगली आहे म्हणा, पण ते एकदम असं याच्यात घालण्यासारखी नव्हती, म्हणून मी काही ते घा घे घालणार नाही आहे. तर मी जाणार आहे मार्केटला साडी वगैरे घ्यायसाठी. तिचे पप्पा आता नऊ वाजले की तो डान्स शिकवायला चालले जातील आणि म्हणजे शाळेमध्ये आता गॅदरिंग चालू आहे. आणि मी काय, मी आता कामं करून मग मी दुपारी मग मार्केटमध्ये निघेन. आता माझ्याजवळ आहे ना माई धन्न घेऊन पळतो. आता पहिले लग्नाच्या अगोदर माझ्याजवळ स्पिरिट होती, बम फिरत जा ढँग ढँग ढँग, मस्त इकडून तिकडून हुडूक बाटूक. आता काही नाही, आता तर म्हणजे गाडी चालवताना एवढी भीती वाटते, माझा कॉन्फिडन्स पूर्ण लो झाला आता. आणि तो गुरुला मी जेव्हा शाळेत नेतो तर मला एवढी भीती वाटते, एवढी मी इतकी हळूहळू गाडी चालवतो. तो असला म्हणजे तो असला म्हणजे मला इतक्या गोष्टी सांगते रस्त्यानं. आणि एक तर तो उंच आहे ना एवढा आहे, मी आहे बुटकी, तो आहे उंच माझ्या सासरे बुवासारखा. ते आहे इथं इथे नाकापर्यंत, अरे होय रे डोकं खाली कर रे. आणि मागं बसवलं तर तो हात सोडते, भीती वाटते. आता काही दिवसानं त्याला तर मागच बसावं लागत आणि बांधून घ्यायला लागत जाईल झाशीच्या राणीसारखं. खरंच ना. आता जातो आणि तुम्हाला मी आज सांगतो, मी आज घेणार आहे पंचवीस लाखाची घड्याळ, रिस्ट वॉच. खरंच ना, खोटं वाटून राहिलं का तुम्हाला? आता चला, जेव्हा घेईन की नाही तेव्हा मी सांगेन काय मजा आहे पंचवीस लाखाची घड्याळीची. खरंच मी पंचवीस लाखाची घड्याळ घेणार आहे, तुम्हाला विश्वास नाही होत काय? पाहून घ्यायचा हा ब्लॉग, माहीत पडेल तुम्हाला.
तर मित्रांनो, माझी बायको झाली आहे मॅट. मॅट म्हणजे एवढी मॅट की माझ्या डोकं पूर्ण गेलं तिनं पागल. तर तुम्हाला आता तुम्ही म्हणता की दाजी हे तुम्ही काय बोलून राहिले, अरे कोण काही घेतलं का नाही तर मला असं पाहिजे, मला तसंच पाहिजे. आता तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो, तुम्हाला पण माहीत असेल सगळ्यांना की भारती सिंगनं एक घड्याळ घेतली आणि ते घड्याळ आहे पंचवीस लाखाची. ठीक आहे, तिच्या हातातली घड्याळ पाहिली ना पाहिली आणि मला पण अशीच घड्याळ पाहिजे म्हणे, मला हेच घड्याळ पाहिजे, ह्याच कलरची पाहिजे. अहो मी म्हटलं बाई ते पंचवीस लाखाची घड्याळ आहे आणि हे घड्याळ आता कुठं भेटणार इथं काय, तू पंचवीस लाख आणि हे आपण म्हणजे मी काय बोलू काही शब्दच नव्हते. मी तिला एवढं बरं ते जाऊ द्या, लग्नाच्या अगोदर माहिती आहे काय एवढी मस्त होती की काही मागत नव्हती, काही बोलत नव्हती, जे आहे त्याच्यात खुश राहत होती. आता तर हिनं असं घातलं तर मला तसं पाहिजे, तिनं हे घातलं तर मला तसं पाहिजे, तिनं घड्याळ घेतली तर मला असं पाहिजे, तिनं बॅग घेतली तर मला अशी बॅग पाहिजे, तिनं शूज घेतला तर मला असा शूज पाहिजे. अरे अरे म्हटलं हे तर पागल झालो, इतकं डोकं मॅड झालं. ते कुठे गेले मला दाखवते. कुठे आहे रश्मी, काय कुठे
हा बाई बाई कंप्लेंट करून राहिले का हे?
हे हे बा कंप्लेंट म्हणजे
आणि हिंमत कशी काय झाली कंप्लेंट करायची?
तू म्हणजे मला पंचवीस पंचवीस लाखाची घड्याळ मागून राहिली. हा काय
<laughs> गुरु अरे पप्पा बोलून राहिले, पप्पा भांडून नाही राहिले. <laughs> आम्ही बोलत असो आवाज जोरात झाला की मारायलाच लागते गुरु. तर गोष्ट आहे का तशी नाही आहे.
हा बोल. नाही नाही आता तूच बोल आता. नाही तू त्या तू लग्नाच्या अगोदर तू लय मस्त होती पण. हो ठीक आहे सर, बरं ठीक आहे सर, ओके ना सर, ठीक आहे ना. आता हिनं ते घातलं की तसंच पाहिजे, तिनं ते घातलं की असंच पाहिजे.
आता मला एक सांगा, मला जर काही आवडलं, मला जर काही पाहिजे असेल तर मी कोणाला सांगन? माझ्या नवऱ्याला सांगन ना.
अहो तुले तर उद्या तर ते
जास्त बोल जास्त
उद्या तर तुला दुबईमध्ये घर आवडलं तर तुम्ही म्हणता की दुबईमध्येच घेऊन द्या मला.
हाव काहून पॉझिटिव्ह बोलायचं. हाव दुबईमध्ये पण घर आता कहून आता कहून हे बाई याईनच मला शिकवलं बरं, चांगलं राहायचं रश्मी, चांगले कपडे घालायचे, चांगले सँडल घालायच्या.
हा दुबईमध्ये घेऊन देईन पण थोडा वेळ लागल.
पण मला मी अशी आहे की मला राय राहायला आवडते असं गभानं, मला असं पद्धतशीरपणा जमलाही नाही, जमतही नाही, आताही जमत नाही.
हे केस चांगले करते.
हां तर काही नाही मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, भारती सिंगची तुम्ही पण पाहिलीच नाही ॲड, तिनं घड्याळ बोलवली पंचवीस लाखाची आहे तिची, ग्रीन डायलची. आणि तशीच प्रियंका चोप्रा जोड आहे. म्हटलं मला घेऊन पाहिजे ग्रीन डायलचे घड्याळ.
अहो ते प्रियंका चोप्रा आहे, ते भारती चोप्रा, तू कोण आहे?
तुम्हीच तर मला म्हणता स्वतःला कमी नाही समजा, दुसऱ्याला खाली नाही समजायचं, पण स्वतःला कमी नाही समजायचं.
आ yes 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 very good.
तर मग आज मला मित्रांनो हे घेऊन देणार आहे ग्रीन डायलचे घड्याळ.
तुम्हाला सांगतो, हिच्या गोष्टीवर काही जास्त सिरियस होऊ नका. तिचं डोकं का नाही थोडंसं थंडीनं का नाही जाम झालेलं आहे, त्यामुळे हे काही काही बोलत राहते. तर चला गुड मॉर्निंग म्हणून आता आपण एक ॲपल ज्यूस पिऊन राहिलो.
हम्म.
त्या लवकर वेळ होऊन आला शाळेत जाय, शाळेतून फोन येऊन राहिले. आता हे चाललं मित्रांनो शाळेत, मी जाईन शॉपिंग करायला आणि संध्याकाळी जाणार आहे. पंचवीस लाखाची घड्याळ घ्यायला तुम्हाला नक्की दाखवतो हं? आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडले की नाही. तर मग मी मार्केटला गेली असता मग तिथे आम्हाला क्रिएटर भेटले, जसं पवन दादा, रवी वानखडे वगैरे. मग आम्ही सगळेजण भेटलो, मी खरेदी वगैरे केली होती, मग त्यांच्या भेटी घेतल्या आणि मग मी घरी निघाली.
तर ह्या बाईला तुम्ही ओळखत नसाल. हा, आता ओळखत, आता या बाईला तुम्ही ओळखत असाल तर तुमचं हा, मामी वय आमच्या आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
मोठा मोठ्यानं बोलला, मोठ्यानं बोलला. हा मामी वय, मामी मी याची.
<laughs> पवन दादाचं, आमचे डायरेक्टर आहे, आमचे मोठे बंधू आहे, सगळं ते आदू आहे, काटून टाकतात तेवढं.
तर ही ती घड्याळ आहे जी भारती सिंगच्या हातात आहे, प्रियंका चोप्राच्या हातात आहे. पण ही काहीतरी वीस लाखाची की अठरा लाखाची आहे, पण मी पंचवीस लाखाची म्हटलं. पंचवीस लाखाची नाही आहे बहुतेक, पण जेवढ्याची असो, पण म्हटलं मला ग्रीन डायलचीच पाहिजे. मध्ये व्हेरायटी भेटेल का?
नाही, डायलमध्ये म्हणजे ग्रीन डायलमध्ये तर हेच आहे ना याच्यामध्ये ऑप्शन.
मला आवडली.
हा पण आहे. जसं याच्यामध्ये जास्त म्हणजे का हे रोमन चालते ॲस्ट्रॉलॉजी हा आणि हा हा एकदम म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी हिशोबाने परफेक्ट आहे.
हा रोमनच. हा
गोल्डनमध्ये रोमन आणि ग्रीन डायल फुल रोमन.
फुल रोमन. हो.
आणि टायमेक्समध्ये जास्त व्हेरायटी भेटणार. टायटन सोनाटामध्ये व्हेरायटी येत नाही ग्रीनमध्ये.
अच्छा अच्छा.
याच्यात व्हेरायटी काढलीच आहे त्यांनी. टायमेक्समध्ये पूर्ण परफेक्ट काढलं एकदम.
नाही हे तर मी ते
त्यांना माहिती आहे काय, तुम्हाला सांगतो, हिच्याकडे ऑलरेडी इतक्या साऱ्या घड्याळ्या आहे, इतक्या असताना तरी पण म्हणते मला एक घड्याळ आणखी पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर जबरदस्तीने कमीत कमी आठ दिवसापासून मग मागं लागले, घड्याळ द्या घड्याळ द्या. तर आज अं, नववा दिवस निघाला तेव्हा तिला मी दुकानात घेऊन आलो. आता पाहू आता तिला कशी घड्याळ पाहिजे.
म्हणजे कम्प्लीटच नाही याच्यामध्ये.
अच्छा.
अच्छा. कसं करता मग, घेताय तुम्ही पण ते केवढं काय? मी बोलू बोलू त्याचं वजन
काय करून राहिले?
वॉकिंग, जिम वगैरे सुरू आहे
केलं.
हा, जिम पण चालू आहे.
वॉकिंग आणि जिम चालू आहे, पण ते काऊन
आणि डाएट पण सुरू असेल ना
डाएटही चालू आहे दादा, आपलं
पण ते काऊन
सर्वात मेन.
डाएट पण चालू आहे.
चालू केलं मी बोलतो म्हणून, नाही तर ते काही मनावर
हो,
ते तर आहेच.
गोष्टी घेत नाही.
खरी गोष्ट आहे, काहीच
भाऊ तशी व्हिडिओ जास्त धष्टपुष्ट तशी नाजूक आहे भाऊ, तशी नाजूक आहे.
नाही आहे जास्त नाही, धष्टपुष्टच आहे ते, आता झाले तेच तर कॉम्प्लिमेंट देऊन राहिले.
नाही, आता कमी झाला ना. तसे एकदम बॉडी बिल्डर वाटते ते. आधीपेक्षा आता कमी झाला आहे.
<laughs> सांगा ना, बॉडी बिल्डरची पदवी दिली आपल्याला.
आता कमी केलं आठ किलो वजन त्यांनी पंधरा दिवसातच कमी केलं, आठ किलो.
तुमच्या बोलण्यामुळे.
हो माझ्याच बोलण्यामुळं, तसे नाही ऐकत नाही.
हा? चला.
तो राहू दे, म्हणजे कसं कम्पेअर करतील तुम्हाला.
तर आम्ही आता यांच्यासाठी पण ट्रायल करून आलो, माहित नाही घेते की नाही घेत.
ओके.
घेणार आहे का हो घड्याळ?
घेतो तर टाकून.
आ घेताय घड्याळ?
हा, आता तू घेऊन आली तर
आता तुम्ही घेतले सोबत, आता तुम्ही घेतले पेअर होणार ना मग ते एकदम परफेक्ट.
अच्छा मी घेऊन राहिली म्हणून ते घड्याळ घेऊन राहिले. वा रे वा.
तुम्ही पण तुमचं पण ग्रीन डायल झालं, सरांचं पण होऊन जाईल.
पेर पेर. कोणती घेताय माझ्या दोघांपैकी?
तुला कोणती वाटते है ना?
हे चांगली वाटली आहे ना?
हा परफेक्ट आहे, हाच शोधतो मी खूपदा आता.
हां, चांगलं वाटलं.
जास्त मोठं पण नाही आहे.
आता पहिले सरांचे वेट जास्त त्या हिशोबाने पहिले हे परफेक्ट शोभलं, आता वेट कमी झालं म्हणून आता परफेक्ट हातावर शोभत आहे.
<laughs> हां, म्हणजे कॉम्प्लिमेंट भेटली नाही?
दादाने मला कॉम्प्लिमेंट दिले.
पहिले वेट जास्त होतं तर हे बरी वाटत होती म्हणे, आता आता थोडं कमी वजन झालं तर हे.
आहे की नाही? हे शोभलं असतं आहे की तेव्हा रिस्ट एकदम ब्रॉड होती, आता रिस्ट पण छोटी आली बरोबर, एकदम परफेक्ट बसत आहे हातावर.
हां, नाही गोरे नाही म्हटलं तुम्ही गोरे झाले म्हणून ना, आहे ना, असं म्हणणं गोरे झाले तेही म्हणणार, वजनासाठी तर म्हणूनच राहिलं.
नाही नाही, ते पण फरक पडला. फरक पडला.
आता आम्ही इकडे आलो, ब्लँकेट घेतलं मम्मीसाठी. मागच्या वेळेस मी सगळ्यांसाठी ब्लँकेट घेतले ते आईसाठी, बाबासाठी, सई मम्मीसाठी, पण मम्मीचं ब्लँकेट झालं म्हणते, फाटलं म्हणते, तर म्हणून मग आता हे ब्लँकेट घेतलं. सई आहे तिथे, तिच्यासाठी ब्लँकेट. तर हा व्लॉग मी इथेच थांबवते आणि माझी घड्याळ कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.